बघू शकताय नळे उतरवायचं काम चालू आहे. हे पहिलं सोळा सतरा वर्षापूर्वीचं हे घराचं आहे रुपिंग, नळ्याचं रुपिंग केलेलं आहे आणि त्याला लोखंडी रिपा मारलेले आहेत. हे बघा, हे अशी लोखंडी रिपा मारलेले आहेत. ते आता आम्ही काढतो आहे आणि तिकडे पत्रे लावतो आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे आहे त्या साईडला ते काम आम्ही पूर्ण केलेलं आहे आणि हे आता काम चालू आहे. तर तुम्ही बघू शकताय, हे बघा, हे आपलं काम आहे. आजपासूनच चालू केलेलं आहे नळे काढायचं. आतून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं काम आहे. ही दहा बाय तीस फूट आहे आणि असं आहे. आपल्याला नळे काढायचे आहेत. हे बघा, हे नळे काढून ठेवलेले आहेत आणि अजून हे नळे काढायचे आहेत. तिने नाश्ता आणला. हे बघा, कांदे पोहे.
सुरुवातच आहे ना.
हम्म, सुरुवातच आहे कामाला. चला कांदे पोहे खाऊया. नमस्कार मित्रांनो, आपल्या घराचं काम चालू आहे. नळे काढतोय. इकडे हे पत्र टाकायचं आहे आणि हे रुपिंग पण काढायचं आहे. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हा आमचा आजा मिस्त्री आहे. हा बघा, आजा मिस्त्री आहे, पंखा काढतोय.
मेन फॅन काढतो हा.
आणि हे आता आपल्याला नळे काढ
नॉक चांगले आहे ना अजून ते
हा नॉबच चांगले मला ते अडती.
तुम्ही घेता मजुरी
वर येऊन या आता.
हम्म?
काय
इथं देतो, इथं पुरेल कसा
लवकर यायला लागतं रे तुला. काय करायचं, इकडे बघ तू, इकडे ना
काय तीन जण.
खाली उतरतो काय?
हम्म?
खाली उतरतो काय?
खाल्लं जमत नाही.
अरे बघा मित्रांनो, असा हे रुफिंग आहे नळ्याचं.
बरेच दिवस भेटले.
तर आता हे अँगलनी सडलेले आहेत ना, ते आम्ही आता काढतो आहे आणि तिकडे पत्रा लावणार आता नळे काढून.
हा लाकड राहू दे ना आधी.
तर हे बघा, हे असं काम चालू आहे.
घसरली ना घसरली.
तर
बघितलंच काय?
खालची काढून टाक, नको.
नको. हे जाईल ना खाली तर त्याला अडकू.
हम्म, चालेल. तर हे बघा, हे असं आमचं काम चालू आहे. आता आम्ही नळा काढून रिपं काढायला घेतलेली आहेत. तर मिस्त्री रिपं कटवत आहे. हे बघा, अशी रिप कटवायची असते. आणि हे घर आम्ही गेल्या मे महिन्यात केलेलं आहे, तिकडचं पण. हे बघा, तर आमचं काम चालू आहे मित्रांनो, बघताय तुम्ही. हे बघा, घर कोसळता आहे. हा बघा आजा कसं काम करतो बघा. रिपा असतात ना, त्याला हा अँगल लावलेला आहे, ते काढता आहे.
धरलं.
आणि खाली आमचे जेवण भाऊ आहेत, ते बघा घेतात आहेत. तर आमचं असं काम चालू आहे आजचं. रुफिंग खोलतो आहे आम्ही आणि हे जरा या घरा घरापर्यंत उचलून त्या घराची लेवल करणार आणि त्याच्यानंतर आम्ही याच्यावर परत पत्रे टाकणार.